नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या उपवासासाठी आपण नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते आणि उपवासाचे पदार्थ बनवत असतो. आज आपण खास असा Sabudana vada नवरात्रीसाठी येथे तयार करणार आहोत. वडा अतिशय कुरकुरीत आणि साध्या सोप्या पद्धतीने येथे बनवणार आहोत. आवाजावरून तुम्हाला हे कळालंच असेल की दोन्ही बाजूनी अतिशय कुरकुरीत असा वडा आपण येथे तयार केलेला आहे. त्याचबरोबर साध्या सोप्या पद्धतीने याबरोबर खाण्यासाठी आपण शेंगदाण्याची चटणी रेसिपीसुद्धा तयार करणार आहोत. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. सर्वप्रथम एक वाटी साबुदाणा छान असा आपल्याला निवडून घ्यायचा आहे. दोन पाण्याने हा साबुदाणा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. म्हणजे साबुदाण्यावर जे पॉलिश वगैरे केलेलं असतं पाण्याने धुवून ते सर्व स्वच्छ होतं. तर हे पहा, पहिलं पाणी आपल्या इथे काढून झालेलं आहे. आता पुन्हा एकदा यावर पाणी घालून आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आणि त्यानंतर आता भिजण्यासाठी यामध्ये फक्त थोडंसं पाणी घालून घ्यायचं. म्हणजे साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी आलं पाहिजे. त्यानंतर यावर झाकण ठेवून रात्रभर हे साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. Sabudana vada रेसिपीसाठी दुसरं महत्त्वाचं साहित्य म्हणजे बटाटा आपल्याला येथे उकडून घ्यायचा आहे. कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेतल्यानंतर दोन लिटरचा कुकर घेऊन त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला तळाशी पाणी घालून घ्यायचं आणि त्यानंतर बटाटे घालून घेतलेला डबा आपल्याला यामध्ये ठेवून द्यायचा. कुकरचं झाकण बंद करून आता आपल्याला गॅसवर ठेवून याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकर होईपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करून घ्यायची आहे. तर हे पहा, सर्वप्रथम आपल्याला छोट्या वाटीने एक वाटी शेंगदाणे येथे मोजून घ्यायचे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला थंड पाणी घालून भिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला कच्च्या शेंगदाण्याची चटणी नको असेल तर हे शेंगदाणे तुम्ही भाजून सुद्धा भिजवून घेऊ शकता. आता अर्ध्या तासानंतर येथे अर्धा वाटी दही, चवीनुसार मीठ आपण काढून घेतलं. तीन हिरव्या मिरच्या आवडीनुसार काढून घेतल्या. आता येथे शेंगदाण्यामधील सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं. एक छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे शेंगदाणे घालून घ्यायचे, त्यावर मिरच्या घालायच्या आणि मिक्सरला एक फिरकी मारायची. यामध्ये पाणी घालायची गरज नाही. तर हे असं दरदरीत वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर यावर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि चटपटीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला छान असं आंबट दही घरी केलेलं मी घालून घेतलं. तुम्हाला हवं असेल तर मलाई दहीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर अगदी झटपट एक मिनिटामध्ये आपली ही chutneyrecipe तयार होते. आता आपण जो साबुदाणा रात्री भिजायला घातला होता, तुम्ही येथे पाहू शकता की छान असा आपला साबुदाणा भिजून तयार झालेला आहे.
आता कुकरच्या सुद्धा तीन शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकरची वाफ काढून आपल्याला बटाटा कसा शिजला आहे ते चेक करून घ्यायचं. सर्वप्रथम बटाटा आपल्याला येथे थंड झाल्यानंतर सोलून घ्यायचा आहे. तर हे पहा, सर्व वरची साल काढून आपल्याला हे बटाटे छान असे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता उरलेले सर्व बटाटे आपल्याला याच पद्धतीने साले काढून स्वच्छ करून घ्यायचे. तर हे पहा, सर्व बटाटे आपले येथे छान असे सोलून घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम आपण यासाठी मिरची तयार करणार आहोत. तर पाच झणझणीत अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अगदी एक वाटी कच्चे शेंगदाणे येथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला मिक्सरला याचं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं. येथे आपला ठेचा तयार झाल्यानंतर चवीनुसार मीठ काढून घेतलं. आता साबुदाणा येथे आपल्याला छान असा मोकळा करून घ्यायचा आणि शिजलेले बटाटे आपल्याला यामध्ये कुस्करून छान असे मिक्स करून घ्यायचे. तर आपण घेतलेले सर्व बटाटे यावर घालून घ्यायचे आणि हाताने छान हे मळून एकजीव असं करून घ्यायचं. आता मिरची न घालता सर्वप्रथम हे आपण तसंच मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर यावर आपल्याला आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि त्यानंतर तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही हा ठेचा यामध्ये घालून घ्यायचा. आता सर्व आपल्याला येथे छान असं एकत्र एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं. आता Sabudana vada तयार करण्यासाठीचं केलेलं मिश्रण आपलं छान असं तयार झाल्यानंतर मध्यम आकाराचा वडा होईल अशा पद्धतीचं मिश्रण हातावर घेऊन आपल्याला हा वडा थापून घ्यायचा आहे. तर येथे मी फक्त मध्यम आकाराचे Sabudana vada तयार करणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यापेक्षा छोटे किंवा मोठे सुद्धा वडे तयार करून घेऊ शकता. आता कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलं होतं, ते तेल कसं गरम झालं आहे हे चेक करण्यासाठी साबुदाणा वड्यासाठी तयार केलेलं थोडंसं मिश्रण तेलामध्ये घालून ते छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. म्हणजे तेल कसं तापलं आहे हे आपल्याला समजतं. त्यानंतर वडा आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. आता गॅस जो आपण मोठा ठेवला होता तो मंद करून घ्यायचा आणि मंद गॅसवर एका बाजूला Sabudana vada छान असा तळून झाल्यानंतरच दुसऱ्या बाजूचा Sabudana vada आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने थोडंसं तेल साबुदाणा वड्यावर घातल्यामुळं तो छान असा कडक होईपर्यंत आणि जे बुडबुडे येत आहेत ते कमी होईपर्यंत हा वडा आपल्याला तळून घ्यायचा आहे. अगदी अर्धा ते एक मिनिट एक वडा तळून झाल्यानंतरच दुसरा वडा आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा एका बाजूला छान असा तळून झाल्यानंतरच दुसऱ्या बाजूला त्याची पलटी मारून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला सर्व Sabudana vade मोठ्या ते मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अगदी लालसर आणि कुरकुरीत होईपर्यंत सगळे साबुदाणे वडे तळून घ्या, म्हणजे ते आतपर्यंत छान असे तळले जातात. तर पुढील साबुदाणे वडे आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. येथे आपले Sabudana vada छान असा तळून झालेला आहे. अगदी कुरकुरीत आणि खमंग होईपर्यंत हा Sabudana vada आपण तयार करून घेतला. नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आपण नक्कीच करीत असतो, तर हा Sabudana vada recipe नाश्त्यासाठी नक्की करून पहा. तयार करून घेतलेल्या शेंगदाण्याच्या चटणीबरोबर दह्याबरोबर हे तुम्ही नक्की सर्व करू शकता. अतिशय अप्रतिम असे चवीचे लागते. तर या नवरात्रीमध्ये नक्की करून पहा. हे पहा, आपला Sabudana vada जर फोकनी चेक केला तर तो अतिशय कुरकुरीत असा दोन्ही बाजूने आपण तळून घेतलेला आहे. तर आता आतमध्ये आपला Sabudana vada कसा झालेला आहे ते पाहण्यासाठी एक Sabudana vada येथे मी तुम्हाला फोडून दाखवते. अतिशय सुंदर असा आतपर्यंत तळला गेलेला आहे. तर या पद्धतीने नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. आपल्या चॅनलवरील व्हिडिओ नक्की पाहत राहा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.